परिसर त्यांनी तिथं क्लीन ठेवावं.
लोकांना तिथं मोकळा श्वास घ्यायला सुद्धा जागा नाही.
जर आपण आता गेलं तर त्यांची कपडे, भांडी किंवा पूर्ण स्टेशनची पूर्ण विल्हेवाट लावलेली आहे.
बाहेरून लोक येऊन ह्या ठिकाणी बसले, त्यांच्या प्रत्येकाच्या रिक्षेत तिथं अवैध धंदा त्या ठिकाणी चालतोय. तरुण पिढी अक्षरशः वाया गेलेली आहे. जर तुम्ही संध्याकाळी त्या ठिकाणी पाहिलं,
ती लोक काय पण खातात, तिथं टाकून देतात, मग ते बरं वाटतं का असं?
Navi Mumbai वॉच या कार्यक्रमामध्ये आज आपण कोपरखैरणे रेल्वे स्थानक या ठिकाणी गेलो होतो. तेथील काही स्थानिक नागरिकांशी देखील आपण बातचीत केलेली आहे. त्यांनी कोपरखैरणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भिकाऱ्यांनी साम्राज्य केलेलं आहे आणि अतिक्रमण देखील केलेलं आहे. यामुळे तेथील येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास देखील सहन करावा लागत आहे. आणि त्या ठिकाणी सिडको प्रशासन म्हणा, पालिका म्हणा, पोलीस प्रशासन म्हणा, या सगळ्यांनी कारवाई देखील केलेली आहे, परंतु जैसे ते परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होत आहे, ते पुन्हा त्या ठिकाणी येऊन अतिक्रमण करत आहे. त्यामुळे ह्या लोकांना पाठिंबा कुणाचा हा प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित राहत आहे. त्या साम्राज्यान त्या अतिक्रमणामुळे कोपरखैरणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चोरीमारीचं प्रमाण देखील वाढलेलं आहे आणि गर्दुले देखील मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. त्यामुळे तेथील तरुण पिढी ही पूर्णपणे वाया जात असल्याचा स्थानिक नागरिकांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि यांच्यावर कारवाई करून या कोपरखैरणे परिसर हा संपूर्णप्रमाणे स्वच्छ करावा अशी मागणी देखील तेथील स्थानिकांनी केलेली आहे.
कोपरखैरणे स्टेशनची कंप्लेंट मागच्या जनता दरबारमध्ये मी दिली होती. त्यावेळेला स्वच्छता त्या ठिकाणी साफसफाई केली, परंतु जे अतिक्रमण केलेले बाहेरून लोक येऊन ह्या ठिकाणी बसले, त्यांच्या प्रत्येकाच्या रिक्षेत तिथं अवैध धंदा त्या ठिकाणी चालतोय. तरुण पिढी अक्षरशः वाया गेलेली आहे. जर तुम्ही संध्याकाळी त्या ठिकाणी पाहिलं तर प्रत्येक झाडाखाली स्टेशनच्या पाठीमागं तुम्हाला ही सगळी तरुण पिढी दिसेल. आणि अशी परिस्थिती असताना सिडको त्या ठिकाणी काही लक्ष घालत नाही. सिडकोचे अधिकारी भ्रष्टाचारी आहेत, कारण मला हे बोलावं लागतंय, नाईलाजन बोलावं लागतं, कारण सातत्यानं मी पाठपुरावा करतोय स्वतः आणि म्हणूनही मला बोलावं लागलंय. त्या ठिकाणचे सेक्युरिटी असतील, त्या ठिकाणचा स्टॉप असेल, त्यांना सर्वांना माहिती आहे की इथं आपलं या रेल्वे स्टेशनवर काही लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे, तरीसुद्धा त्या ठिकाणी कारवाई होत नाही. आणि सातत्यानं त्या ठिकाणी मी पाठपुरावा करतोय. माझ्याकडं ऑलरेडी पेपरसुद्धा आहेत. लोकनेते गणेश नाईक साहेबांना पत्र दिलेलं आहे, त्यांनी त्या ठिकाणी स्वच्छता साफसफाई करून घेतली, परंतु त्या ठिकाणी पावसाळा असल्या कारणानं त्या लोकांवरती ते कारवाई करू शकले नाहीत. तर मी ह्या येईल त्या जनता दरबारमध्ये त्या ठिकाणी ही मागणी करणार आहे की तिथलं त्या ठिकाणी एक पोलीस चौकी त्या ठिकाणी कायमस्वरूपी त्यांनी द्यावी. त्याचप्रमाणे जी पार्किंगची जागा आहे ती सिडको करून त्या ठिकाणी जरी टेंडर काढलं तरी ती साफसफाई होत नाही, त्या ठिकाणी अतिक्रमण होत आहेत, तर ते हस्तांतर महानगरपालिकेला करावं असं मी त्या ठिकाणी पत्रसुद्धा दिलेलं आहे की तुम्हाला स्वच्छता नाही ठेवतायत, तुम्हाला कंट्रोल नाही करतायत, तर ती जागा जी पार्किंगची आहे ती तुम्ही हस्तांतर त्या ठिकाणी महानगरपालिकेला करावी. त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीनं त्या ठिकाणी सुविधा आम्ही देऊ शकतो. हो, वारंवार त्या ठिकाणी कारवाई होते. सातत्यानं महानगरपालिकेनं आपला हाफिस स्टॉप कर्मचारी त्या ठिकाणी ठेवायला पाहिजेत, पोलीस स्टेशननी त्या ठिकाणी एक कर्मचारी त्या ठिकाणी ठेवला पाहिजे, तर हे अतिक्रमण होणार नाही. आज त्याच्यामुळं प्रभागात आमचा प्रभाग स्टेशनला लागून आहे, त्यामध्ये चोऱ्या होतात, कोण दरवाजा खुलं ठेवायला मुश्किल आहे तर येऊन लगेच मोबाईल उचलणार. काय अशा घरामध्ये एवढ्या चोऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आताच मला एक फोन आला की रिक्षामध्ये त्या ठिकाणी मोबाईल होता, ताबडतोब ते त्या ठिकाणी मोबाईल चोरी झाला. म्हणजे ह्या ज्या सातत्यानं घटना त्या ठिकाणी घडत आहेत, ती लोकं काय काम करत आहेत, त्याचा अवैध धंदा चालतो आणि दुपारी एरियामध्ये फिरून कोणाचा मोबाईल चोर, जे घावल ते हाताला चोर, अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. जरूर महानगरपालिकेला जरी तिसरा नंबर मिळाला असला तरी सुद्धा हे त्या कोपरखैरण्याचं एक स्टेशन आहे आणि त्या स्टेशनमुळं महानगरपालिकेचं नाव खराब होत आहे. स्वच्छता करून सुद्धा त्या ठिकाणी जर अतिक्रमण वेळोवेळ होत असेल तर त्या ठिकाणी आपण महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याने, आयुक्तांनी त्या ठिकाणी डिसिजन घेतलं पाहिजे की एक संयुक्त मोहीम त्या ठिकाणी राबवणं गरजेचं आहे.
मॅडम, सातत्याने त्या ठिकाणी आम्ही जर गेलो तर रात्री अपरात्री कधी पण जा, त्या ठिकाणी सर्व लोक अंथरुणाने पांघरून असतात. दिवसभर त्यांची त्या ठिकाणी जी झोपडपट्टीची त्याची भांडी कुंडी तिथं असतात. लोकांना तिथं मोकळा श्वास घ्यायला सुद्धा जागा नाही. त्या ठिकाणी सगळं ती जी कोण भिकारी, कोण ज्याला घरं नाही अशी लोक आहेत, त्यांचं सिडकोनं आणि महानगरपालिकेनं तिथे जाऊन त्यांच्यावर योग्य कारवाई करावी आणि नागरिकांना हे एक स्टेशन चांगल्या प्रकारचं दिसेल अशा प्रकारची तर व्यवस्था केली पाहिजे. आणि अंमली पदार्थ जर आम्हाला काय माहिती नाही, पण तरुण वर्ग आहे तो त्या ठिकाणी बसलेला असतो. कोण झाडाखाली बसतंय, कोण स्टेशनच्या पाठीमागं बसतंय, कोणत्या रिक्षा लागल्या तिकडे बस, टोळकेच्या टोळक्या असतात. आम्ही प्रत्यक्षात बघितलं नाही, पण कानावर अशी खबर येते की तिथं दारू पिली जाते, तिथं गांजा चरसचा अड्डा असतोय, लोक तिथे घाबरतात. तर भयमुक्त लोकांना जी भीती वाटते स्टेशन गेल्यानंतर काय होईल, तिथं गांजा गांजा असतात, काही अंमली पदार्थ सेवन करत, त्यांच्यापासून मुक्तता मिळावी. चोरीचं प्रमाण वाढलेच ना मॅडम. जर ती लोक कामधंदा करतच नाही, दिवसभर कुठेतरी भटकत असतात, रात्री उद्योग चालू असतात त्यांचे, त्याच्यात पण नियंत्रण
तरुण पिढी तर तिथं हमेशा तिथं त्या स्टेशनला बसलेलीच असते, स्टेशनच्या पाठीमागं, स्टेशनच्या पुढं किंवा संध्याकाळी 10च्या नंतर म्हणजे तिकडे जर पब्लिक गेलं तर त्यांचा मोबाईल बिबाईल चोरीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे.
तुमची काय मागणी आहे, काय वाटतं तुम्हाला पालिकेने त्यांना हटवा?
पालिकेने त्यांच्यावर कारवाई केलीच पाहिजे, कारण स्टेशन हा स्टेशन परिसर एकदम स्वच्छ पाहिजे. पण तिथं जर आपण आता गेलं तर त्यांची कपडे, भांडी किंवा पूर्ण स्टेशनची पूर्ण विल्हेवाट लावलेली आहे तिथे. पूर्ण स्टेशन हे काय की स्टेशन आहे हे माहितीच पडत नाही की बाबा ते स्टेशन आहे म्हणून.
स्टेशनच्या परिसरामध्ये आता ते अनधिकृत लोकांनी जे काय म्हणजे तिथं त्यांचा निवारा केलेला आहे. येण्या जाणाऱ्यांना, रहिवाशांना पण तिथं भरपूर त्रास होतो. जे प्लॅटफॉर्मवरून प्रवासी वगैरे जातात त्यांना पण त्रास होतो तिथं भरपूर. आणि असं पण तिथं त्या पलीकडच्या बाजूला अंधारात लोक दारू वगैरे पिऊन हे म्हणजे खूप असे अवैध प्रकार तिथं घडतात आणि कुठल्याही प्रकारचं तिथं तारतम्य नाही आहे. त्यांना बऱ्याचदा तिथून हटवण्यात पण आलं, अतिक्रमण जे काय होतं ते तिथून हटवण्यात पण आलं, पण पुन्हा पुन्हा त्या लोकांनी जाऊन तिथं प्रत्येक वेळेस नव्या नव्या प्रकारे आपला डेरा टाकलेला आहे. आणि येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, कोपरखैरण्यातल्या रहिवाशांना त्या गोष्टीचा त्रासच आहे. आम्हाला तर रेल्वे प्रशासनाला अगोदर पण ह्यावेळेस बऱ्याचदा सांगण्यात आलेलं आहे आणि सर्वांना महानगरपालिकेला वगैरे सर्व गोष्टी ह्या माहीत आहे की मागणी म्हणजे हीच आहे की परिसर त्यांनी तिथं क्लीन ठेवावा. जो काय तिथं त्यांचा तो अंधाधुंदी जो प्रकार चाललाय आणि जे काय तिथे म्हणजे रस्त्यावरच त्यांचं ते जे काय असतं पसारा तो म्हणजे जेवण बनवणे हे ते तिथं हेळसांड करणं, खरका म्हणजे एकदम घाण परिसर करून ठेवला तो परिसर स्वच्छ करून द्यावा.
तरुण पिढीमध्ये याचा काय परिणाम झालेला आहे?
तरुण पिढी म्हणजे आता ह्या गोष्टीसाठी शक्यतो करून म्हणजे जे पुढे येऊन बोलणार आहेत असे कोणच नाहीयेत. लोक काय विचार करतात की येता जाता दिसतंय बघून इग्नोर करणारी गोष्ट ही, पण एकदा जर का तिथं व्यवस्थित प्रशासनाने लक्ष देऊन ते सर्व हटवलं ना तर तो परिसर चांगला होईल, व्यवस्थित होईल. लोकांना येण्या जाणाऱ्याला परत संध्याकाळी काय वॉकिंग वगैरेसाठी त्या गोष्टीचा उपयोग होऊ शकतो. पण आता ज्या पद्धतीने तिथं सर्व काय प्रकार चालू आहे तो सर्वांनाच माहित आहे इथल्या रहिवाशांना, आणि हा खरंच खूप गलिच्छ प्रकार आहे.
का रात्रीच नव्हे, दिवसा पण त्या लोकांचा त्रास होतो. ते जे लहान आहेत, आपण जे भीक मागतो कोणाकडे त्याला थांबवतात. लोक कामासाठी झाले असतात, त्यासाठी त्यांना ते थांबून म्हणजे त्यांचा पण अडथळा निर्माण करतात. आणि जे भीक मागणारे ते असं लोकांच्या मागं फिरतात कधी कधी, हा बुवा आम्हाला काहीतरी द्या. किंवा कामाला जाणाऱ्या माणसांना पण त्याचा त्रास होतोच आहे. आणि रात्रीचा किती होतो हे आता मी काय सांगू शकत नाही, कारण मी रात्रीचा.
तुमची मागणी काय?
माझी मागणी आहे का जे आता जे जिथं ते स्थापन झालेले आहेत त्यांना कायमस्वरूपी, एकदा केलं महिनाभर किंवा वर्षभर झाले, मागं पण एकदा केलं होतं की, पण ते आता कालांतराने परत जैशी स्थिती तसं परत झालेले, हे कायमस्वरूपी त्याचा नायनाट झाला पाहिजे.
चांगलं साफसूफ राहावं सगळं. माणसं आजार कशामुळं वाढतात? याच्यामुळंच मग माणसांना आजार वाढतात. ती लोक काय पण खातात, तिथं टाकून देतात, मग ते बरं वाटतं का असं?
असं नाही व्हायला पाहिजे, सगळं साफ ठेवलं पाहिजे.
कोपरखैरणे स्टेशनची अशी अवस्था आहे की तिथे एवढी दुर्गंधी पसरलेली आहे की कोणाला पण एक मिनिट तिथं उभं राहण्याची सुद्धा इच्छा होत नाही आहे. त्या झोपडपट्टीमधल्या लोकांनी जे अनधिकृत तिथे राहण्याचं ठिकाण बनवलेलं आहे, त्यानंतर काही व्यसनी लोक ते पण त्याचा फायदा घेत आहेत. ते तिथं रात्रीचे बसलेले असतात. आपल्या माता भगिनी रात्री 12-1 वाजेपर्यंत त्यांच्या कामावरून येतात जेव्हा ट्रेननी, तेव्हा त्यांच्या सुरक्षिततेसाठी पण तो एक धोका आहे. त्यामुळं प्रशासनाने, रेल्वे प्रशासनाने, सिडकोनी आणि महानगरपालिकेने याच्याकडे लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर त्यांच्यावरती कारवाई करावी.
त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये पोलीस प्रशासन म्हणा किंवा सिडको म्हणा किंवा पालिका म्हणा, आता यावर कोणतं पाऊल उचलणार? कोपरखैरणेतील रहिवाशांमध्ये जे भीतीचं वातावरण आहे ते पूर्णपणे नाहीसं होणार का? हे सगळं आता बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. फक्त स्थानिक नागरिकांची इतकीच मागणी आहे की आम्हाला कोपरखैरणे परिसर हा पूर्णपणे स्वच्छ असला पाहिजे आणि आम्हाला सुरक्षित वातावरण कोपरखैरणे या ठिकाणी मिळालं पाहिजे. आता येणारं काळच सांगू शकतो की कोपरखैरणे स्टेशन हे संपूर्णपणे अतिक्रमणमुक्त होईल का? व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाहिद शहासह प्रियाजबांचा रिपोर्ट, Navi Mumbai.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए Awaaz Today के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।